हा, माझी पण जमीन आहे, माझी पण जमीन आहे, माझी ह्या रोडलाच जमीन आहे माझी, पण माझी जमीन खूप कमी आहे, 2-2.5 एकर जमीन आहे माझी जमीन.
भाऊ, अभिमान आहे आम्हाला तुमचा. तुम्ही सत्ताधारी आमदार असताना आमच्या मागे उभे आहे.
2-2.5 एकर. माझ्या बाजूला ज्याची जमीन आहे ते बहादूर राजपूत 1.5 एकर जमीन आहे आणि पूर्ण कुटुंब, तुम्ही आता जाताना व्हिडिओ घ्या, पूर्ण कुटुंब तिथे कसतं. त्याच्या बाजूला आमच्या जमिनीचा फरक नाही ना हो. आमच्या जमिनी वगळून तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, ते बी मी तयार आहे द्यायला. पण ज्या लोकांनी इथे त्यांचं पूर्ण आयुष्य घालवलं अशा लोकांच्या केळी बागा आहे, दोघीकडे एरिगेशन आहे, एरिगेशनची मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची केळी निर्माण होते, अशा ठिकाणी तुम्ही केळी उपटून टाकताय, हा किती बेकारपणा आहे.
अनेक शेतकऱ्यांच्या प्रकृती देखील खालावल्या आहे भाऊ या ठिकाणी.
आत्मदहन झालंय काही आत्मदहनाचा प्रयत्न,
तो आमचे बंटी सेठ जे आहे त्यांना अटॅक आला, ते आता त्यांना रवाना केलं आम्ही. अनेकांना तशात झालेले आहे, तर त्याला कोण काय करणार आहे.
आत्मदहनाचे अनेक शेतकऱ्यांनी प्रयत्न केला.
हा प्रयत्न केला, आत्मदहनाचा प्रयत्न केला, पोलीस हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. शेवटी पोलीस बळ आहे ना, पोलीस पाठीशी असल्यावर कोणी काय पण करू शकतं.
हो, या आंदोलन
भाऊ, या अधिवेशन सुरू होण्याच्या पहिले गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, विधानसभेमध्ये व मुख्यमंत्रीसोबत तुमची मिटिंग लावून ते तोडगा काढू असं गिरीश महाजन यांनी सांगितलं होतं, परंतु.
असा त्यांना जे आश्वासन दिलं होतं, त्यांनी मिटिंग घेतली. त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब बाहेर होते, पण बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. ती बैठक आपण बघितली असेल, बैठक अतिशय पॉझिटिव्ह झाली. बावनकुळे साहेबांनी, गिरीश महाजन साहेबांनी त्याच्यामध्ये तोडगा काढला. पण PD project director PD Pawar हे मला असं वाटतं तुघलकी अधिकारी येतो, त्याला असं वाटतं की मला एका दिवसात सगळं उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्यांनी नॅशनल हायवेने असं ठरवलं आहे की आता आम्ही जमीन ताब्यात घेणार, मग याला इथे कोण मालक राहिलेला नाही. पण मालक आमचं सरकार आहे, महायुती सरकार आहे. आम्ही त्यांच्याकडे निश्चितच विनंती करू, दाद मागू आणि त्याच्या माध्यमातून निश्चित हा विषय जसा सोडवला जाईल तसा होईल, त्याच्यात काही शंका नाही.
भाऊ पहिल्या
मागणी, रस्त्याचं काम बंद करा आणि योग्य पद्धती मोबदला द्या, मग आम्ही त्या मोबदल्यावर आम्ही जमीन द्यायला तयार आहे.
भाऊ पहिल्या आंदोलनामध्ये या ठिकाणी एकनाथ खडसे देखील सहभागी होते, मात्र आता खडसेंनी आपली भूमिका बदलून न्यायालयात जाण्याची
खडसेंची भूमिका एक वेळा थोडी बदलली आहे, हजार वेळा बदललेली भूमिका आहे. तो बदललेल्या भूमिकेचा माणूस आहे, त्याचा काय विषय आहे. हा केडीचा व्हिडिओ जर बघितला तुम्ही, तुमच्या लक्षात येईल.
मोठा करा.
बघायचं आहे का तुम्हाला?
बंटी भाऊ, बंटी भाऊ, एक मिनिट. बंटी भाऊ का नको?
केळीचा व्हिडिओ आहे भाऊ तो.
हा एक केडीचा व्हिडिओ दाखवा जरा तुम्ही बघा, पोकलांनी केडी डायरेक्ट काढल्या जाते.
5000 केळी अक्षरशः जमीन दोस्त केली.
ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना.
ते पण आम्ही मग जिम्मेदारी त्यांची.